काय झालं तुम्हाला मी सांगू का की मला जे कृषी मंत्री जवळ मी बघितला, आपल्या गावगाड्यात एक म्हण आहे, तोंड बडबडतो डोंगर मार खातं, तशी अवस्था त्यांची झाली. कारण तो माणूस आपला साधा म्हणजे साधारण माणूस आहे, तो गावगाड्याच्या पारावर बसल्यासारखंच मंत्री पदावर बसल्यावर बोलायला लागलं. ते बोलायचं नसतं, कारण इथं तोंडावर बोट ठेवायचं असतं, मौनच ब-, बरीचशीच काही उत्तरं देत असतं. लक्षात ते त्या बिचाऱ्याला लक्षात आलं नाही. अनेक वर्ष ते आमदार राहिलं पण ते त्या पदापर्यंत पोहोचलं नाही. आणि पहिल्यांदा पोहोचलं त्याला वाटलं गावातल्या पारागतच बोलायचं आहे म्हणून ते बोलायला गेलं, ते फसलं. आता ते बोलण्यानं फसलंय, त्यानं काय असं मोठं नुकसान कुणाचं केलेलं नाही काय, पण आता सगळीजण त्याच्याच मागं लागले. ती लक्षात आलं का तुमच्या? अरे ज्याने बँका खाऊन टाकल्या, ज्याने साखर कारखाना बुडवलं, ज्याने सूतगिरण्या खाऊन टाकल्या, किलोमीटरनं जमिनी घेतल्या का, आ, स्वतः काहीच निर्माण केलं नाही, दुसऱ्याचं सगळं हाणलं, त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही. मग ती म्हणते की आम्ही कर्तबगार आहे. तुम्हीच कसं कर्तबगार आहे? आम्ही काय अफूच्या गोळ्या खाऊन झोपतोय? आम्हाला बी वाटतंय तुमच्यासारखंच व्हावं, परंतु सरकारची तिजोरी दिवसा ढवळ्या सत्तेच्या माध्यमातून ज्यांनी लुटली त्यांच्यावर आम्ही काही बोलायला तयार नाही. ज्यांनी डांबरीचं रस्तं होतं का रस्त्याचं डांबर होतं कधीच कळलं नाही, पन्नास वर्ष हाणत बसले, त्याच्यावर काही बोलायला तयार नाही. आम्ही सगळे आपलं त्याच्या मागं लागलोय, चल तू राजीनामा दे, राजीनामा दे. अरे ठीक आहे.